नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपूरकरांना 24 तास पाण्याचे स्वप्न दाखवून organecity वॉटर वर्क्सला सत्ताधाऱ्यांनी कंत्राट दिले, परंतु या योजनेवर आतापर्यंत 3250 कोटी खर्चूनही शहरातील अनेक वस्त्या कोरड्याच आहे. या योजनेत मोठा घोटाळा झाला असून विश्वराज इन्फ्रा व विओलिया कंपन्यांच्या काळ्या यादीत टाका अशी मागणी काँग्रेसचे शहराध्यक्ष व आमदार विकास ठाकरे यांनी केली आहे. याबरोबर 4 जूनच्या एक्झॅक्ट पोलच्या प्रतीक्षेत सर्वजण आहे. यावर विकास ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मला वाटते 2017मध्ये OCW कंपनीला या इथल्या पाणी पुरवठ्याचं कंत्राट देण्यात आलं होतं आणि 24/7 पाणी देण्याची घोषणा झाली होती. आज नागपुरात पाण्यासाठी हाहाकार आहे. अनेक वस्त्यांमध्ये 15 दिवसापासून पाणी नाही मिळून झालं आहे. प्रशासनाशी भांडून भांडून लोक, जनप्रतिनिधी त्रस्त आहे. आणि ज्या OCWनी हातात काम घेतलं होतं, 1600 कोटी रुपये आतापर्यंत महानगरपालिकेने त्यांना दिलं. 24 तास पाणी तर मिळालं नाही, परंतु OCW company हे काम विवोलियाला देऊन पळून गेली इथून. मला वाटतं ज्या OCWला नागपुरात काम मिळालं, नागपूरच्या वर्कआउटच्या भरोशावर देशभरामध्ये काम घेतलं आणि नागपूर वाऱ्यावर सोडून दुसरीकडे पळालं, अशा कंपनीच्या विरोधात महानगरपालिकेने गुन्हा नोंदवायला पाहिजे, कारण की नागपूर शहरातल्या जनतेची फसवणूक केली आहे. 24/7 पाणी देतं म्हणून फसवणूक केली आणि शहरात आज 2017पासून 2024 आहे, पाण्यासाठी हाहाकार आहे, पाण्यासाठी त्रस्त नागरिक आहे. माझ्या मतदारसंघातले लोक पाण्यासाठी घुमत आहेत. मला वाटते की अशा पद्धतीनं एखादा जर कंत्राटदार या नागपूर शहरातील जनतेची फसवणूक करत असेल तर त्यांनी केलेल्या कामाची चौकशी व्हावी. त्या चौकशी झाल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा या शहरातील जनतेची फसवणूक केल्याबद्दल, अशी माझी मागणी आहे. आणि या संदर्भात मी ज्यांच्या ज्यांच्याकडे मागणी, मुख्यमंत्री असेल आणि ज्या यंत्रणा आहेत सरकारी की अशा कामाची चौकशी करू शकते, अशा सर्वांकडे तक्रारी करणार आहे.